अवैध सुरू आहेत ही मोठी तक्रार आहे रेती चारशे साडेचारशे ट्रक रेती मध्य प्रदेश म्हणून अमरावती जिल्ह्यात येतात ही दुसरी तक्रार आहे तिसरी तक्रार आहे की जिल्हा परिषद संबंधाने मोठ्या प्रमाणावर लोकांची नाराजी आहे त्याच्या आम्ही दुरुस्त करतो आहे महसूल विभागाच्या काही तक्रारी आहे त्या ठिकाणी मोजणी विभागाच्या काही तक्रारी आहे मी कलेक्टर आणि सी ओ जिल्हा परिषद आणि एस पीला सांगणार आहे जसं नागपूर कलेक्टरनी एक पॅनल तयार केला आणि प्र जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात जाऊन जनता दरबार घेतले तसे कलेक्टर आणि सी ओ यांनी सर्व यंत्रणा घेऊन पुढच्या महिन्याभरामध्ये सर्व तालुक्याचे जनता दरबार घ्यावे ज्यातनं तालुक्याच्या लोकांना लोकशाही दिवसासारखं वातावरण लोकशाही दिवस एक प्रकारचा तर ह्या लोकशाही दिवस त्या तालुक्यात जाऊन भरवावा जसं नागपूर कलेक्टर आणि नागपूर जिल्हा प्रसिद्ध सिओ महामुनी यांनी केला आहे त्यामुळं चौदाशे तक्रारी एका दौऱ्यामध्ये त्यांच्या मार्गी निघाल्या तर आमच्या अमरावती कलेक्टर आणि अमरावतीचे सी ओ आणि आमचे विभागीय आयुक्त हे लोकशाही दिवस तालुक्यामध्ये घेतील आणि त्यातून मग अनेक समस्या सुटतील सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी जिल्हा परिषद मध्ये भाजप विरोधात दोन्ही आता बार्शीच राहतो ना स्वतः बैठक घेतला आहे सर काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची एकत्र सभा झाली त्या ठिकाणी उद्धव ठाकरे असं म्हणाले की दोन व्यापाऱ्यांचा गुलाम म्हणून मी जगणार नाही त्यांनी नाव न घेता मोदी शहावर टीका केली दुसरीकडे गद्दारांसोबत गेलो तर मला बाळासाहेबांचं नाव घेताना वाटलं की यावेळेस त्यांना मुंबईमध्ये यश मिळेल अपयश आल्यामुळं फ्रस्ट्रेशन झाल्यामुळं असे शब्द तोंडातून निघाले भाजपने एमआयएम सोबत आहे चुकीच आहे मी चेक केला आहे भाजपने कुठली एम आय एम सी युती केली नाही गैरसमज तयार होतो आहे भाजप वेगळाच आहे त्या त्या लेवलला तिथे गट तयार झाले एमआयएम एम आय एम सोबत एक गट तयार झाला काँग्रेस सोबत एक गट तयार झाला त्या गटाने त्या त्या लेवलला बसून विषय समित्या निवडल्या त्यांचं बहुमत आहे आमच्याकडे नवच नगरसेवक आहे आमच्याकडे बहुमत नाही त्यामुळे आम्ही बाहेरच आहे विषय समित्यामध्ये कारण आमच्या डायरेक्ट नगराध्यक्ष निवडून आला त्यामुळे आम्हाला पदक मिळणार नाही मी तेच सांगतो की आमच्या ज्या त्या ठिकाणी जे काही नऊ सदस्य आहेत त्याच्या मागे जे पद मिळतं त्यामुळे ते मिळालं असेल पण आम्ही एमआयची कुठली युती केली नाही काल आम्ही स्पष्ट केला आहे महाविकास आघाडी शरद पवार दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत संजय राऊतांनी मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर बसण्याकरता काही स्वप्न बघू नये मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एनडीए भाजपा महायुतीचाच मुख्यमंत्री राहणार आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत त्यामुळं संजय राऊतनी मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याकडे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत नये अमरावती जिल्हा डीपीसी बैठक आहे येणाऱ्या सव्वीस सत्तावीस मध्ये जो काही अमरावती जिल्ह्याला अठ्ठेचाळीस विभागाच्या माध्यमात जो विकास निधी उपलब्ध करायचा आहे त्या निधीचं प्लॅनिंग आम्ही आज करतो आहे आणि या निधीतनं पुढच्या वर्षीचा अमरावती जिल्ह्याचा डेव्हलपमेंट कसा करता येईल याचाही नियोजन आम्ही करणार अमरावती महानगरपालिकेमधले प्रकल्पाचा आम्ही आढावा घेणार आणि येणाऱ्या बजेटमध्ये इकडे डी पी सी डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग दुसरीकडे महाराष्ट्र शासनाचं जे बजेट आहे जे फेब्रुवारीमध्ये येणार आहे त्या बजेटमध्ये जास्तीत जास्त निधी अमरावतीला अमरावतीच्या प्रकल्पाला कसा मिळेल म्हणजे जुने प्रकल्प पूर्ण करणे आणि नवीन प्रकल्प आणणे वेगवेगळ्या विभागाचे त्याचा नियोजन आम्ही करणार आहोत बजेटमध्येही आम्ही काही प्रस्ताव पाठवणार आहोत याकरता आज अमरावतीमध्ये महत्वाचा बैठक होता तर या बैठकीतून आम्ही या अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा एक नवीन आराखडा तयार करणार आहोत अमरावती आपण या ठिकाणी गणित मी सर्वप्रथम अमरावती शहराच्या महानगरपालिकेमधील सर्व मतदारांचं नागरिकांचं मनापासून आभार मानतो भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा पक्ष म्हणून जनतेने निवडलेला आहे आमच्या पक्षाला त्या ठिकाणी बहुमत मिळालं आहे आमच्या पक्षाला त्या ठिकाणी महापौर बनण्याकरता जनतेचा मँडेट मिळाला आहे आम्ही आता सर्वांशी चर्चा करू जे आमच्या महापौराला साथ देईल किंवा आमच्या महापौराकरता मतदान करेल त्या सर्वांशी आम्ही चर्चा करू आणि ज्यांनी ज्यांनी अमरावती महानगरपालिकेच्या विकासाकरता आम्हाला मदत करायचा विचार केला असेल तर शेवटी अमरावती महानगरपालिकेचा महापौर भाजपचा असला तर डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून अमरावतीचा विकासाला पूर्णता येईल केंद्रातलं राज्याचं दोन्ही सरकार म्हणून आम्हाला अमरावतीमध्ये काम करायचे आहे तर अमरावतीच्या महापौराला जे जे पक्ष समर्थन करतील त्यांना आम्ही सोबत घ्यायचा विचार करू बिहार सर, सर, भवन मुंबईतून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे कोणाचा बिहार भवन असतील उद्धव ठाकरे असतील किंवा इतर विरोधी पक्षाचे नेते विरोध करतात मला सांगा त्या त्या समाजाकरता त्या त्या राज्यामध्ये समजा एखादा समाजभवन बांधलं आता अमरावतीमध्ये एवढे समाजभवन बांधले त्यामुळं समाजभवन बांधायला मला वाटते कुणालाही काही मनाई करू नये समाजाचे आपापले भवन असले पाहिजे आणि त्यातून त्या त्या समाजाला एकत्रितपणे संघटितपणे त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या कौशल्य विकास आपल्या मुलाबाळाच्या पुढच्या काळामध्ये त्यांच्या विकसित महाराष्ट्राकरता त्या मुलांचा सहयोग समाज भवनात शेवटी काय असतं की आपल्या आपापल्या समाजाला एक दिशा मिळतं तिथे बट मिळतं त्यामुळे कुठल्याही समाजाचे समाज मंदिर सभागृह असल्याला मला वाटतं कुणाही समाजाला विचार विरोध करू नये सोलापूर आणि स्वरूप काय होतही जे लोकल कार्यकर्ते होते किंवा पदाधिकारी होते कार्यकर्त्यांचा समन्वय नसल्याने पंचवीस जागावर आलेला आहे थोडा आमच्या आमच्या जागा कमी झाल्या ही गोष्ट खरी आहे पण आम्हाला त्या ठिकाणी सर्वात मोठा पक्ष म्हणून मॅन्डेट मिळालेला आहे शेवटी त्याचं आम्ही चिंतन करू ज्या आमच्या काही जागा गेल्या आहेत त्याचं चिंतन आम्ही करणार आहोत आणि त्याचा आम्ही तपासणार आहे की कुठल्या चुकीमुळे आम्ही त्या ठिकाणी मागे राहिलो शेवटी त्याचा अभ्यास मलाच करायचा आहे कारण पालकमंत्री माझी जबाबदारी आहे तर निश्चितपणे याचा मी अभ्यास करेल आणि पुन्हा एकदा काय सुधारणा करता येईल संघटनात्मक कार्यात काय सुधारणा करता येईल प्रशासकीय कार्यात काय सुधारणा करता येईल अजून पुढच्या काळामध्ये जनतेचं जास्तीत जास्त मतं कसे मिळवता येतील किंवा जनतेच्या मनात आमच्याबद्दलचं जे काही समजा काही गैरसमज असतील ते आम्ही दूर करू पण पुढच्या काळात अजून आम्ही चांगलं काम करतो महापौर कोण होईल या करता तर आमचा राज्याचा पार्लमेंटरी बोर्ड आहे मान्य मुख्यमंत्री जी आहेत आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण जी आहे आम्ही आहोत आम्ही सर्व बसून निर्णय करू शकतो